Adarsh Vidya Mandir या प्राथमिक शाळेत आषाढी एकादशीनिमित्त आषाढवारी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. विठ्ठल प्रतिमा पूजन व विठ्ठलाची आरती म्हणून कार्यक्रमास सुरुवात झाली. स्वागत गीताने पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. माननीय मुख्याध्यापिका प्रतिज्ञा मांडे यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून धनश्रीताई शिंदे उपस्थित होत्या. आषाढी एकादशीचे महत्त्व कुमारी सानवी गावडे हिने सांगितले. ओवी गायकवाड, सुयश गोसावी, समर बोडके, स्वरा जगताप, आयुष आरगडे, शिवांश भागवत, अध्याय काळे, शिवांश क्षीरसागर, हिंदराज गराडे, प्रताप ढोले इत्यादी विद्यार्थी संत तुकाराम, ज्ञानेश्वर, चोखामेळा, गोरा कुंभार, संत नामदेव, संत मुक्ताई, सोपान निवृत्तीनाथ, संत जनाई या वेशभूषेत आले होते. त्यांनी संतांची माहिती सांगितली. तिसरी चौथीच्या विद्यार्थ्यांनी नाम तुझे घेता देवा होई समाधान व चल ग सखे पंढरीला हे अभंग सादर केले. वारकरी बनून आलेल्या विद्यार्थ्यांनी रिंगण सादर केले. पांडुरंगाच्या भूमिकेत दुर्वांक क्षीरसागर व राही रखुमाईच्या भूमिकेत तन्वी माळी व ओवी माळी उपस्थित होत्या. प्रमुख पाहुण्या धनश्रीताई शिंदे यांनी मुलांना पुंडलिकाची गोष्ट सांगितली व सुंदर अशा अभंगाचे गायन केले. सर्व मुलांचे त्यांनी कौतुक केले. त्यानंतर शाळेच्या परिसरात दिंडी काढण्यात आली. कार्यक्रमाचे निवेदन चिन्मय पाटील याने केले व आभार कुमारी आराध्या गवस हिने मानले. कार्यक्रमाच्या संयोजनात सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. कार्यक्रमाचे कौतुक मुख्याध्यापिका माननीय मांडे मॅडम व संस्थेचे सचिव माननीय यादवेंद्रजी खळदे यांनी केले.
तू ध्यानी जरा ठेव, हो तू ध्यानी जरा ठेव, जिथं भाव तिथं देव. चल ऐकूया संतांच्या वाणीला. चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे सर्वांनी चल ग सखे ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. करू पंढरीची वारी, तुका म्हणे हरी हरी. देव तुझ्यातच आहे अन तुझ्यातच राहिला. ए चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. अगं चल ग सखे चल ग सखे पंढरीला, चल ग सखे चल ग सखे पंढरीला. पुढे.